बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार आज स्वीकारला आहे. अविनाश पाठक यांनी आज शुक्रवारी बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार दीपा मुधोळ मुंडे यांच्याकडून स्वीकारला आहे. बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर मुख्य सचिव सेवा यांनी अविनाश पाठक यांच्याकडे जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार सोपविण्याबाबतचे आदेश काढले होते. त्या आदेशाप्रमाणे आज दीपा मुंडे यांनी जिल्हाधिकारी पदाचा पदभार पाठक यांच्याकडे आज सोपविला आहे. तत्पूर्वी पाठक यांनी आपल्या जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार संगीता देवी पाटील यांना सोपवला आहे. याप्रसंगी परीक्ष परिवीक्षाधीन जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेच्या नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संगीता देवी पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, तसेच उपजिल्हाधिकारी शैलेश सूर्यवंशी, कविता जाधव, महेंद्रकुमार कांबळे यासह वेगवेगळ्या विभागाचे विभाग प्रमुख तसेच कर्मचारी या दरम्यान उपस्थित होते. सदर पदभार आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी बारा वाजता स्वीकारला.